नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात एक मोठा धक्का देणारा प्रसंग घडणार आहे. सायली अर्जुनसाठी एक चिठ्ठी लिहून ठेवते की ती कुसुमताईच्या घरी जात आहे आणि दुपारीपर्यंत परत येईल, पण वाटेवर तिच्यावर संकट ओढवतं. महिपतचे गुंड आधीच त्या रस्त्यावर पोहोचलेले असतात आणि सायलीचं अपहरण करून तिला एका खोलीत बंद करतात. इकडे अर्जुन मात्र निवांत असतो. त्याला वाटत असतं की सायली सुरक्षित आहे, पण घरात मात्र सगळं बिघडलेलं असतं. कोणतंच काम झालेलं नसतं. ना नाश्ता बनलेला असतो, ना कोणी रांगोळी काढलेली असते. सगळ्यांना जाणवतं की घरात सायली किती महत्त्वाची आहे. सायली तिथून बाहेर पडण्याचा फार प्रयत्न करत असते, पण तिला खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं. तिकडे प्रिया महिपतला विचारते, काम झालं का? तेव्हा महिपत सांगतो की सायली आता त्याच्या ताब्यात आहे. त्यावर प्रिया सांगते, तिला कायमची संपवून टाका, म्हणजे खरी तन्वी कोण आहे हे समोरच येणार नाही आणि अर्जुनचंही आयुष्य उद्ध्वस्त होईल. आता अर्जुनला उशिरा कळतं की सायली कुसुमताईच्या घरी पोहोचलेली नाहीये. पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी बघत राहा ठरलं तर मग.